रेसिपी बनवली आहे लोकेश यांनी, तर या रेसिपीला तुमच्या समोर सर्व आणि तडका लावण्याचं काम केलंय तन्मय लोहगावकर यांनी. तर रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून B Y P college of commerce सविनय सादर करीत आहे cafe memento.
Thank you sir.
तुला पण कॉंग्रॅट्स.
Sir, आता खूप लोक आपल्या कॅफेमध्ये येणार, मग अ, ही जागा आपण रेनोव्हेट करायची का?
ही जागा
हां.
नको ग, ही जागा अशीच राहू दे.
Okay sir.
तू जा तुझ्या कामात जा.
हो.
अभिनंदन, अभिनंदन तुझं. अरे, तुझं एक स्वप्न पूर्ण झालं.
आप- आपलं स्वप्न.
हॅलो. हो, मी बाहेर आले होते. हा, एका फ्रेंड सोबत. अम, थोड्या वेळात येते घरी. अ, मी एक पाच मिनिटात फोन करते, ठीक आहे? एक्सक्यूज मी, कोण आहात तुम्ही? माझी डायरी का वाचताय?
अहो, तुमची डायरी तिथे होती म्हणून मी फक्त बघितलं.
बघितलं?
अजून काय काय लिहिता तुम्ही? म्हणजे तुम्हाला अजून
सर.
परत कधी आलीस?
मागच्या महिन्यात आले, म्हणजे जवळपास आता महिनाच होईल.
महिना? महिन्याभरापासून तू इथं होतीस आणि आपण आज भेटतोय. आत्ता
मला आधी माहित असतं ना, मी आधीच आले असते इथे.
आता माहिती झालंय. मग उद्यापासून येत जाशील ना इथे या कॅफेमध्ये?
उद्या
हा.
उद्या मी नाशिकला चालले बहिणीकडे. आता.
मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय.
हे आपण कॉन्टॅक्टमध्ये राहू ना.
हे बघ ऐक, लंडनला जावंच लागणार आहे का? दुसरा दुसरा काहीच पर्याय नाही का ग?
बाबा त्यांची कंपनी पाठवते, फॅमिली सकट. मला जावंच लागेल. त्यात माझी काय चूक आहे?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment and News चॅनलमध्ये. एक महाकरंडक, हा मित्रांनो महाकरंडकच म्हणता येईल, कारण की एक आंतरमहाविद्यालयीन करंडक जे होते आहे जवळजवळ तीस वर्ष आहे त्या करंडकचं एक, आणि ते करंडक करते आहे raisoni ग्रुप. हा मित्रांनो, raisoni ग्रुपचं जे स्पोर्ट अँड कल्चरल जे आहे ते हे सादर करते आहे एक मोठी भव्य दिव्य आंतरमहाविद्यालयीन करंडक स्पर्धा म्हणजेच GH RAISONI करंडक. तर त्यातला आजचा दुसरा दिवस, नाटके फार छान झाली आहेत, जवळजवळ तीस नाटके आली आहेत आणि त्यातले आज जे नाटक आहे शेवटचं जे सादरीकरण झालेलं आहे त्या नाटकाची नाट्यचमू आपल्यासोबत आहे, नाट्य टीम आहेत. तर सर्वप्रथम तुम्हाला अभिनंदन की छान नाटक झालेलं आहे तुमचं सगळ्यांचं. तर काय सांगाल की जो अनुभव आहे तुमचा नागपूरचा आणि या करंडक स्पर्धेचा, जो GH RAISONI करंडक स्पर्धा, त्याबद्दल काय सांगाल?
मागच्या वेळेस पण आम्ही होतो ॲक्च्युली, पण तेव्हाही मजा आली आणि आत्ताही आम्हाला मजाच येते, कारण ते मोमेंट्स असतात की हा जो प्रवास असतो त्याच्यामध्ये आम्हाला शिकायला पण मिळतं आणि ह्या स्पर्धांमुळे थोडंसं स्फुरण मिळतं आम्हाला. त्याच्यामुळे thank you आम्हाला परफॉर्म करायला.
एकदम उत्कृष्ट प्लॅटफॉर्म आहे जिथे आम्ही आमचं टॅलेंट शोकेस करू शकतो आणि त्याच्यामुळे मजा येते आहे, टू बी व्हेरी ऑनेस्ट. हे माझं पहिलं वर्ष रायसोनीचं आणि खरंच खूप मजा आली.
ॲक्च्युली रायसोनीवाल्यांसाठी मी thank you बोलण्याचा बोलण्याचा प्रयत्न करेल, कारण की त्यांनी हा जो प्लॅ प्लॅटफॉर्म दिला आहे तो खूप मोठा आहे आणि आम्ही सगळे दूरदूरवरून आमची कला सादर करायला इकडे येतो, त्याच्यासाठी आपण जे thank you.
या स्पर्धेच्या माध्यमातून खूप काही शिकायला पण मिळतं आणि मज्जा पण खूप आली हे सगळं करताना.
आमच्यापैकी बरेच कलाकार यावेळेस पहिल्यांदा सादर करत आहोत, तर raisoni करंडक हे आमच्यासाठी खूप मोठं एक पाऊल होता. खूप मजा आली आम्हाला. ती entire process we really enjoyed a lot.
मागच्या वर्षी मी होतो raisoni करंडकला, मी बॅकस्टेजला होतो. यावेळेस मी स्वतः फ्रंट स्टेजला आलेलो आहे. मला मागच्या वेळेस म्हणजे जे आम्ही त्यांना सांगितलं होतं की असं करा तसं करा, आमचे थोडेसे रिक्वेस्ट आहे, तर ती आज पूर्णपणे ते फुलफिल करतात, याचा आम्हाला फार आनंद आहे आणि खूप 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 मजा येते करायला. So thank you so much. पुढे पण असंच करत राहूया.
अ, माझ्यासाठी नाटक हे नवीनच आहे, सो फर्स्ट टाईम होतो. बॅकस्टेजला पण मला मजा आली आणि सगळं चांगलं होतं एक्सपिरियन्स.
मी पण दुसऱ्यांदा करतो आहे आणि मागच्या वेळेस मी म्युझिक केलं होतं. मग ह्यावेळेस मी थोडं काही नवीन भूमिका करू म्हटलं पण आणि जो एक्सपिरियन्स होता तो खूप मस्त होता आणि असा प्लॅटफॉर्म दिल्याबद्दल raisoni करंडकचे thank you.
अ, मी raisoni पहिल्यांदा करते आणि खूप एक्सपिरियन्स चांगला होता.
आणि तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you.